महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एकाच कुटुंबातील 5 जणांची गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आल्याचा भयंकर प्रकार घडलाय. घरात पती पत्नीचे मृतदेह चादरीत गुंडाळलेले आढळले. त्यांच्या 3 मुलींना मारून पोत्यात भरून नंतर बेड बॉक्समध्ये ठेवले होते. सर्वांच्या डोक्यावर खोल जखमा आहेत. मानेवर धारदार शस्त्राच्या खुणाही आढळून आल्यात. घराचे गेट बाहेरून बंद होते. सकाळपासून नातेवाईक आणि भाऊ फोन करत होते, मात्र फोन येत नव्हते. शेजाऱ्यांनीही एक दिवस कुटुंबाला पाहिले नव्हते. उत्तर प्रदेशातील मेरठमधील लिसाडी गेट परिसरातील सोहेल गार्डनमध्ये हा प्रकार घडलाय. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये पती मोईन, पत्नी अस्मा आणि 3 मुली अफसा, अजिजा आणि अदिबा यांचा समावेश आहे. मोईन हा मेकॅनिक म्हणून काम करत होता. अस्मा त्याची तिसरी पत्नी होती. पोलीस आणि फॉरेन्सिक टीमनं घराची झडती घेतली आहे. ADG DK Thakur आणि DIG Kalanidhi नैथानीही पोहोचले. प्राथमिक तपासात मोईनच्या भावावर हत्येचा संशय, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एक डॉक्टरही रडारवर आहे. मोईन हा भाड्याच्या घरात राहत होता. दरवाजा तोडून भाऊ आत पोहोचला. कपडे आणि सामान जमिनीवर विखुरले होते. दारासमोरच एक खोली होती. जवळच एक छोटेसे स्वयंपाकघर होते. खोलीतील जमिनीवर बेडजवळ मोईन आणि त्याच्या पत्नीचे मृतदेह चादरीमध्ये होते. धारदार शस्त्रांनी त्यांचा गळा चिरला होता. जमिनीवर रक्ताचा सडा पडला होता. मुलींचे मृतदेह बेडच्या आत लपून ठेवले होते. हे मृतदेह पोत्यात होते. आतमध्ये रक्ताचा सडा होता. जेव्हा मोईनचा भाऊ सलीम त्यांच्या पत्नीसह घटनास्थळी पोहोचला तेव्हा संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. घराचा दरवाजा बाहेरून बंद होता. सलीम म्हणाले की मला माझ्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे लागले. डॉक्टरांना पाहून मी मोईनच्या घरी पोहोचलो. दरवाजा बाहेरून बंद होता. मी बाहेरून आरडाओरड केला पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. यानंतर त्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. सामान सर्वत्र विखुरलेले होते. भाऊ आणि वहिनींचे मृतदेह जमिनीवर पडले होते. जवळ जाऊन पाहिलं तर तो मयत झाला होता. हत्येची माहिती मिळताच मोईनचा शेजारी मोहम्मद वसीम येथे पोहोचला. तो म्हणाला की 2009 पर्यंत मोईन आपल्या कुटुंबासह झाकीर कॉलनीतील मक्का मदिना मशिदीच्या गल्लीत राहत होता. मोईनचे सर्व भाऊ गवंडी म्हणून काम करतात. मोईन मवाना आणि रुरकी येथेही राहत होता. हे कुटुंब 1.5 महिन्यांपूर्वीच येथे आले होते. हे लोक अतिशय साधे होते. कुटुंबात कोणाशीही वाद नव्हता. पोलिसांनी मोईनच्या भावाला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर खुनाचाही संशय व्यक्त केला जातोय. एक डॉक्टरही संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.